नमस्कार श्रोते हो मी रुपाली पुरळकर कथा वाचन या आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करते पुस्तक मुक्ती कोण पथे लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू धर्मात तुम्हाला स्वातंत्र्य आहे का दरेक नागरिकाला जेवढे कायद्याने व्यवसाय स्वातंत्र्य आहे तेवढे स्वातंत्र्य तुम्हालाही आहे दरेक नागरिकाला कायद्याने जितके व्यक्ती स्वातंत्र्य आहे तेवढे व्यक्ती स्वातंत्र्य तुम्हालाही आहे असे काही लोक म्हणतील परंतु या म्हणण्यात खरोखरी काही अर्थ आहे का, का? याचा खोल विचार तुम्ही करायला पाहिजे ज्याला जन्मजात धंद्याशिवाय दुसरा कोणताही धंदा समाज करू देत नाही त्या माणसाला तुला व्यवसाय स्वातंत्र्य असे सांगण्यात काय हशील आहे ज्याला संपत्ती मिळवण्याचे कोणत्याही प्रकारचे द्वार खुले नाही त्याला तुझ्या संपत्तीचा कोणीही हात लावू शकणार नाही तुझी संपत्ती उपभोगण्यास तू स्वतंत्र आहेस असे सांगण्यात काय तथ्य आहे जन्मजात अपवित्रतेमुळे ज्याच्या नोकरीत प्रवेश होऊ शकत नाही ज्याच्या हाताखाली नोकरी करण्याचा इतर लोकांना अपमान वाटतो अशा माणसास कोणत्याही नोकरीवर अधिकार सांगण्याचे तुला स्वातंत्र्य आहे असे सांगणे म्हणजे त्याची थट्टा करणे आहे कायद्याने पुष्कळ हक्क दिले असतील पण समाज त्याचा उपयोग करू देईल तरच तो हक्क आहे असे म्हणता येईल अस्पृश्यांनी चांगला पोशाख घालून हिंडावे असा हक्क कायद्याने दिला आहे पण हिंदू समाज तसे कपडे घालू वापरू देत नाही तर त्या हक्काचा काय उपयोग अस्पृश्यांनी तांब्या पितळीच्या भांड्यात पाणी आणावे असा हक्क कायद्याने दिला आहे पण हिंदू समाज अस्पृश्यांना धातूची भांडी वापरू देऊ देत नाही तर त्या हक्काचा काय उपयोग अस्पृश्यांनी आपल्या घरावर कवले घालावी असा हक्क कायद्याने दिला आहे पण हिंदू समाज त्यास कवले घालू देत नाही तर त्या हक्काचा काय उपयोग अशी पुष्कळ उदाहरणे देता येईल परंतु सारांश हा की समाज उपभोगू देईल तोच आपला हक्क असे म्हणता येईल ज्या हक्काला समाजाची आडकाठी आहे हरकत आहे तो हक्क कायद्याने जरी दिला असला तरी त्याचा काही उपयोग नाही अस्पृश्य लोकांना कायदेशीर स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्याची जास्त जरुरी आहे सामाजिक स्वातंत्र्य जोपर्यंत तुम्हाला प्राप्त झाले नाही तोपर्यंत तुम्हाला कायद्याने कितीही स्वातंत्र्य दिले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही तुम्हाला शारीरिक स्वातंत्र्य आहे असे काही लोक सांगतील तुम्हाला कायद्याची मनाई नसेल तिकडे जाता येते कायद्याची मनाई नसेल त्या प्रकारे प्रकारे बोलता येते हे खरे परंतु या स्वातंत्र्याचा काय उपयोग आहे मनुष्य मात्राला जितकी शारीरिक स्वातंत्र्याची आवश्यकता आहे तितकीच मानसिक स्वातंत्र्याचीही आवश्यकता आहे नुसत्या शारीरिक स्वातंत्र्याचा काही उपयोग नाही महत्व आहे तेच मानसिक स्वातंत्र्याला खरे म्हटले असता शरीराचे स्वातंत्र्य कशासाठी असते ज्याला त्याला मनसोक्त व्यवहार करता यावा एवढाच करता आहे कैद्याच्या पायातील बेड्या काढून त्याला मोकळे करण्याचा मतलब काय हेतू एवढाच की त्याने बाह्य जगात मोकळ्या मनाने वावरून आपल्या अंगी असलेल्या कर्तबगारीचा पूर्ण फायदा घ्यावा म्हणून परंतु त्या माणसाचे मन स्वतंत्र नाही त्याला असल्या बाह्यातकारी स्वातंत्र्याचा काय उपयोग मानसिक स्वातंत्र्य हेच खरे स्वातंत्र्य आहे ज्याचे मन स्वतंत्र नाही तो मोकळा असून गुलाम नसून गुलाम आहे ज्याचे मन स्वतंत्र नाही तो जरी कैदी नसला तरी तो तुरुंगात आहे ज्याचे मन स्वतंत्र नाही तो जिवंत असून मेला आहे मनाचे स्वातंत्र्य ही जिवंतपणाची साक्ष आहे परंतु मानसिक स्वातंत्र्य आहे त्याचा लोभ झाला नाही याचा पुरावा काय मानसिक स्वातंत्र्य कोणाला आहे असे म्हणता येईल जो आपली बुद्धी जागृती ठेवून आपले हक्क काय आपले अधिकार काय व आपले कर्तव्य काय याची जाणीव करून घेतो त्याला मी स्वतंत्र म्हणतो जो परिस्थितीचा दास झाला नाही जो परिस्थितीला आपल्या कह्यात आणण्यास सिद्ध असतो तो, तो माणूस स्वतंत्र आहे असे मी मानतो जो रूढीच्या स्वाधीन झाला नाही जो गतानुगी गणला नाही त्याच्या विचारांनी ज्योत विजली नाही तो स्वतंत्र आहे असे मी म्हणतो जो पराधीन झाला नाही जो दुसऱ्याच्या शिकवणीने वागत नाही जो कार्यकार भाव ध्यानात घेतल्याशिवाय कशावर विश्वास ठेवित नाही जो आपल्या हक्काचा उपहार केला असता त्याच्या असतो जो प्रतिकूल लोकमताला घाबरून जात नाही दुसऱ्याच्या जा हातचे बाहुले न होण्या इतकी बुद्धी स्वाभिमान ज्याला आहे तोच माणूस स्वतंत्र आहे असे मी समजतो जो आपल्या आयुष्याचे ध्येय व आपल्या आयुष्याचा व्यय दुसऱ्याने घालून दिलेल्या आज्ञेप्रमाणे ठरवित नाही तो आपल्या बुद्धीनुसार आपल्या आयुष्याचे ध्येय काय असावे व आपले आयुष्य कोणत्या कार्यात व कशा रीतीने व्यतीत करावे हे आपले आपण ठरवतो सारांश जो सर्वस्वी स्वाधीन आहे तोच माणूस स्वतंत्र आहे असे मी समजतो या दृष्टीने पाहिले असता तुम्ही स्वतंत्र आहात का तुमचे आयुष्य व तुमच्या आयुष्याचे ध्येय तुमच्या स्वाधीन आहे का माझ्या मते तुम्हाला स्वातंत्र्य तर नाहीच पण तुम्ही दास आहात सेवक आहात इतकेच नव्हे तर तुमच्या दास्य त्याला सीमा उरली नाही हिंदू धर्मात कोणताही विचार स्वातंत्र्य असू शकत नाही जो जो मनुष्य हिंदू धर्मात राहील त्या त्या माणसाला आपल्या विचार स्वातंत्र्याला तिलांजली दिल्याशिवाय गत्यंतर नाही वागताना त्याने वेदाप्रमाणे वागले पाहिजे वेदात तशी आज्ञा नसेल तर स्मृतीतील आज्ञेप्रमाणे वागले पाहिजे स्मृतीत तशी आज्ञा नसेल तर महाजनांच्या पावलावर पाऊल ठेवून वागले पाहिजे हिंदू धर्मात बुद्धीला विचाराला प्राधान्य तर नाहीच नाही पण वाव देखील नाही हिंदूने कोणाची तरी गुलामगिरी केलीच पाहिजे वेदाची गुलामगिरी केली पाहिजे गुलाम स्मृतीची कास धरली पाहिजे अगर महाजनांचे अनुकरण केले पाहिजे विचारशक्तीचा त्याने मुळीच उपयोग करता कामा नये जोपर्यंत तुम्ही हिंदू धर्मात आहात तोपर्यंत तुम्हाला विचार स्वातंत्र्य प्राप्त होऊ शकत नाही यावर कोणी असेही म्हणतील की हिंदू धर्माने तुमचेच मानसिक स्वातंत्र्य हिरावून घेतले असे नव्हे तर हिंदू धर्माला प्रमाण मानणाऱ्या सर्व जातींचे मानसिक स्वातंत्र्य हिरावून घेतलेले आहे हिंदू धर्मामुळे सर्वच बौद्धिक गुलामगिरीत सापडले आहेत हे खरे पण त्यामुळे ते समदुखी आहेत असे कोणी समजू नये कारण या बौद्धिक गुलामगिरीचे दुष्परिणाम सर्वांना भोगावे लागत नाही स्पर्श वर्गाच्या ऐहिक सुखावर या बौद्धिक गुलामगिरीचा कोणत्याही प्रकारचा अनिष्ट परिणाम होऊ शकत नाही ते जरी वेदांचे गुलाम झाले स्मृतीचे दास झाले महाजनांचे कथानुगुणित बनले तरी हिंदू समाजाच्या व्यवहारात त्यांना वेदांनी स्मृतींनी व महाजनांनी उच्च पद दिलेले आहे दुसऱ्यावर हुकूमत गाजवण्याकरिता त्यांना अधिकार दिलेला आहे सारा हिंदू धर्म वरिष्ठ वर्गाच्या हिंदूंनी वरिष्ठ वर्गाच्या हिंदूंच्या वर्गा सर्वंध सर्वंधनाकरिता रचलेला आहे ही गोष्ट अगदी निर्विवाद आहे ज्याला ते धर्म म्हणतात त्या धर्मात तुम्हाला गुलामीची भूमिका दिलेली आहे इतकंच नव्हे तर या गुलामगिरीतून तुमची सुटका होऊ नये अशा प्रकारची व्यवस्थाही या धर्मात केलेली आहे म्हणून हिंदू धर्माच्या या बौद्धिक गुलामगिरीतून सुटका करून घ्यायची तुम्हाला जितकी जरुरी आहे तितकी हिंदूंना नाही अशा रीतीने विचार केला असता हा हिंदू धर्म तुम्हाला दोन्ही तऱ्हेने मारक झाला आहे या धर्माने तुमचे मानसिक स्वातंत्र्य हिरावून घेऊन तुम्हाला गुलाम केले आहे व याच धर्माने तुम्हाला व्यवहारात गुलामगिरीच्या दशेत आणून टाकले आहे तुम्हाला जर स्वातंत्र्य हवे असेल तर तुम्हाला धर्मांतरच केले पाहिजे धन्यवाद